हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. बघा आमच्याकडे पाऊस येत आहे मस्त. सकाळी सकाळी पावणे अकरा वाजले तरी बादल बादल. बघा तुम्हाला दिसत मग सर्व पांढरं पांढरं दिसते. बघा, झाडाला फुलं लागले मस्त. इथे पण लागलेले आहेत. काल मी हे शूज वगैरे धुवून ठेवले आहेत. ते पाऊस. साहिल झोपलेलाच आहे. ए साहिल, साहिल उठ ना. किती वाजले? पावणे अकरा वाजले. आता माझं काम व्हायचे आहे सर्व. आता पडले आहे काम. काल बांगडी घातली, फुटलेली आहे बांगडी. चला आता माझा स्वयंपाक पण झालेला आहे. आता पाऊस येत आहे. बघा इकडला लोकेशन कसा वाटते. रस्ता, गाड्या गाड्या, पाऊस पण येत आहे. बघा मी केली आता आलूची भाजी. आता माझे पूर्ण कामं व्हायचे आहे, पण पस पसारा पडलेला आहे. आता ते करेन, करून घेते आता काम. काय साहिल, आराम आराम चालू आहे मस्त. काय म्हणते पाऊस वगैरे?
भाऊ का जास्त सुट्टी आहे.
पाऊसच येत आहे सकाळपासून, नुसता पाऊस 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 लावलेला आहे. मग जेवण वगैरे नाही करत?
नाही.
किती वेळ आहे आता? वाजले किती? बारा वाजले ना. हे बघा आर्ची पण आली ट्युशन मधून.
आंघोळ करू.
काय म्हणते आर्ची, पायदळ आली?
खूप हरामी आहे हे, मला घ्यायला पण नाही. इतकी हरामी आहे तुम्ही. चॅनलला लाईक सबस्क्राईब नको करू बिलकुल.
वा, असं कुठं म्हणते?
बिलकुल नका करा.
हा.
पहिलेच बघत आहे का रे? काहीतरी कर ना, आंघोळ वगैरे कर ना.
का करू? तू करणार मग पहिले मी करणार.
आता बघ आर्चि पण येऊन गेली.
आता झोपलो मग काय?
किती वाजता उठला तू? अकरा वाजता उठला झोपेतून. मग का म्हणते का आर्चि? आर्चि पण आली ट्युशन मधून, ओली होत आली. आर्चीचे केस पण ओले, कपडे पण ओले झाले.
मी इतकी हरामी आहे की मला घ्यायला पण नाही देत. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नको करू.
अगं कशी, अगं पण पाऊस येत होता, मी साहिलला म्हटलं जा म्हणून, तो नाही गेला तर मी काय करू त्याला?
तो तर तुझे ऐकते ना.
नाही ऐकत. आता झोपेतून उठला तो ना, कधी येणार होता सांग? हम्म. काही कळत नाही बापा मला. चल आता आली आहे तर जेवण वगैरे करून घे. बढिया मस्त गरम गरम स्वयंपाक केलेला आहे.
मला ते नको, मला नाश्ता हवा.
नाश्ता हवा, मॅगी आमलेट होणार,
आता.
पण अंडे नाही आहे. मॅगी आमलेट करून देईल. साहिल आणते का रे अंडे?
का?
आण बरं.
हा?
रात्री कर.
अंडो अंडो अंडो. हम्म.
सहा वाजता.
फिर शाम के टाइम में करेंगे क्या? हम्म. फिर बना के दूंगी मैं. चलो अभी खाना खाना है. ऐसा जाना बेटा, आंघोळ कर ना. किती वेळ लावता रे तुम्ही? कामं वेळ होते का मला पण. पाऊस आत्तापर्यंत चालू आहे. पाऊस नव्हता तेव्हा, नव्हता, पण एवढ्या सकाळी जाणार आहे का? आ काही पण बोलते तू. घे ना बेटा, कर ना. कधी आंघोळ करशील? हम्म, माझी पण आंघोळ व्हायचीच आहे. किती वाजले आता? बारा वाजून गेले. काय म्हणते, पेपर कसा गेला तुझा?
नाही.
माहिती नाही आता तूच पेपर सोडवले, आणखीन माहिती नाही म्हणते. का सांगा तुझं आता सांग. चल आता जेवण कर, जेवण <laughs> जेवण.
चारून चारून दे.
आ बघा चारून दे म्हणते. लहान आहे आता हे.
माझी मॅम ते माझ्या वेळेस तिचा मुलगा चारून देते कधी कधी म्हणते तर.
हो का? ते तुझी मॅम आहे ना, ते खाली पिली आहे
खाली पिली शिकवायला येते. खाली पिली आहे का इतकी कामाची बाई.
आणि मी काही खाली पिली नाही आहे.
चल बंद करा.
तुला देवाने दोन हात दिले आहे, ते इस्तेमाल कर.
प्लस देवाने दोन हात दिलेले आहे, आपल्या हाताने एडिट एडिट करायचा.
तर मी स्वतः करते, फक्त शिकून घेतलं मी तुझ्याकडून.
ते बी नाही शिक, आपण स्वतः शिकायचं, आपला दिमाग आहे.
कोणी आईच्या पोटातून शिकून नाहीये, ते बाहेर आल्यानंतरच शिकावं लागते. माहिती आहे का तुला? बराबर की नाही मित्रांनो, सांगा. काय म्हणते आणखी? चला, आता ब्लॉग आहे खूप मोठा होत आहे. चला, ब्लॉगचा एंड इथेच करते. Bye bye. आमच्याकडे येत आहे पाऊस. किती आता दीड तास झाला कंटिन्यू पाऊस येत आहे. चल, हा बघा साई, आता मस्त लंबा आराम, <laughs> नो टेन्शन. ए, तुझ्या उद्याच्या कॉलेज आहे का साहिल? उद्या कॉलेज आहे? नाही आहे? ओके. ए, तो केळा घेऊन खाना का? केळे वगैरे येतात. ए साहिल, केळा खा ना. चला, बाय.